ताज्या घडामोडी पाहण्यासाठी आमच्यासोबत सतर्क राहा. जिथे न्याय व हक्काची उणीव तिथे सोबत असेल जाणीव. रोखठोक बातम्यांसाठी पाहत राहा Janiv Marathi. होऊ द्या जाणीव. लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा आपल्या हक्काचं चॅनल Janiv Marathi.
बातमी.
मी डॉक्टर अरुंधती सुभाष कदम, वैद्यकीय अधीक्षक, उपजिल्हा रुग्णालय कोरेगाव. आज आपल्याकडे 8 पेशंट ॲडमिट आहेत डेंग्यू पॉझिटिव्ह आणि त्याच्यातले 4 जे आहेत ते कोरेगावमधले आहेत. 2 चिमणगाव, एक कुमठे आणि एक लासुर्णेचा आहे पेशंट. तर 8 पेशंट आत्ता ॲडमिट आहेत, पण त्यातल्या त्यात सगळे स्टेबल आहेत, सिरियस असं फारसं कुणी नाही आहे आणि त्यांना सगळे उपचार आपण व्यवस्थित चालू आहेत पेशंटना. आणि माझं एकच म्हणणं आहे की कोरेगाव आणि त्याच्या आजूबाजूची जी काही छोटी गावं आहेत, ह्या सगळ्या गावांमध्ये राहणाऱ्या नागरिकांनी सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे आपल्या घराच्या आसपास आणि घरामध्ये पाण्याचा साठा जो आहे तो करून ठेवू नये आणि करायचा असेल तर त्याला व्यवस्थित झाकून ठेवलं पाहिजे, जेणेकरून डासाची अंडी त्यात घातली जाणार नाहीत आणि त्यामुळे त्याच्यात त्या अंड्यांमधनं डेंग्यूचे डास उत्पादन होणार नाही. तर ती महत्त्वाची काळजी की आपल्या छतावर, घराच्या गच्चीवर किंवा घराच्या अंगणात कुठले टायर पडलेले आहेत ज्याच्यात पाणी साठतं किंवा ड्रम ठेवलेत पाणी साठते किंवा नारळाची इवन कवट्या पडलेल्या आहेत त्याच्यात पण पाणी साठतं. आता पाऊस पडायला लागला आहे आणि ह्याच्यात साठलेलं पाणी जे आहे ह्याच्यात डास अंडी घालतात आणि त्यामध्ये हे डेंग्यूचे डास उत्पादन त्यांचं वाढतं आणि आपले हे पेशंट आता ह्या पावसाळ्याच्या तोंडावर वाढायला लागलेत. तर ही थोडीशी काळजी की कोरडा दिवस पाळणं आठवड्यातनं एकदा, की आपल्या घरातली जेवढी काही पाण्याची भांडी आहेत ती सगळी मोकळी करून कोरडी स्वच्छ ठेवणं, आवश्यक तेवढाच साठा करून ठेवणं, हे जर थोडंसं पाळलं आणि ताप, सर्दी, खोकला ह्यातलं काहीही झालं तरी पटकन सरकारी दवाखान्यात येऊन आमचा उपचार जर ताबडतोब घेतला किंवा गरज लागल्यास आम्ही टेस्ट करून घेऊ, त्या टेस्ट पटकन करून घेतल्या तर डेंग्यूच्या आजाराला प्रतिबंध बसायला मदत होईल. आणि डेंग्यू जरी झाला तरी घाबरून न जाता जेवढं काही आपल्याला लवकरात लवकर ट्रीटमेंट दवाखान्यात येऊन घेता येईल तितकं डेंग्यू अगदी थोडक्या त्याच्या साईन सिम्पटम्सनी कमी होतो. त्यामुळे थोडीशी काळजी घेतली तर डेंग्यूसारखा आजारसुद्धा आपण परतवून लावू शकतो. महत्त्वाचं म्हणजे गरोदर स्त्रिया, लहान मुलं ह्यांच्या बाबतीत फार काळजी घ्या आणि त्याचबरोबर वृद्ध लोकं, कारण तरुण माणसांच्या शरीरामध्ये चांगली रोगप्रतिकारक शक्ती असते जी त्यांना पेशी वाढवण्यासाठी मदत करते. पण या गरोदर स्त्रिया, लहान मुलं आणि वृद्ध माणसं ह्यांच्यामध्ये मात्र प्रतिकारशक्ती कमी असते, त्यामुळे डेंग्यूला परतवून लावायसाठी थोडा आपल्याला त्रास होतो आणि पेशंट सिरियस होण्याची शक्यता असते. त्यामुळे थोडीशी काळजी घेतली तर आपल्याला ह्या आजारावर सुद्धा मात करता येईल.